पाकिस्तानी सरकार आणि सैन्य चिंतेत आहे. पाकचे राष्ट्रपती आसिफ अली जरदारी यांनी शनिवारी रात्री आदेश जारी करत सोमवारी संसदेचं आपत्कालीन अधिवेशन बोलावलंय. तर दुसरीकडे दारुगोळा कमी असल्यानं पाकिस्तानी सैन्यात चिंतेचं वातावरण आहे. ही स्थिती असतानाही पाकिस्तानचे पंतप्रधान उलट्या बोंबा मारताना दिसत आहेत. पाकिस्तानची झोप उडाली आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे, पाहूयात स्पेशल रिपोर्ट.
पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्य आणि केंद्र सरकारनं घेतलेल्या आक्रमक भूमिकेनं पाकिस्तान धास्तावलंय. पाकिस्तानी सैन्यांकडून सीमावर्ती भागात गस्त वाढवण्यात आली आहे. रात्री उशिरापर्यंत पाकिस्तानी सैन्य सीमावर्ती भागात घिरट्या घालताना दिसतंय. संभाव्य हल्ल्याची स्थिती लक्षात घेता पाकव्याप्त काश्मीरमध्ये राहणाऱ्या नागरिकांना शस्त्रास्त्र चालवण्याचं प्रशिक्षण देण्यात येत आहे. भारताच्या अवाढव्य सैन्यांच्या तुलनेत पाकिस्तानचं सैन्य कमी आहे. अशात युद्धजन्य स्थितीचा मुकाबला करण्यासाठी स्थानिकांना प्रशिक्षण दिलं जात आहे. पाकिस्तानातील सत्ताधाऱ्यांची युद्धाच्या भीतीनं झोप उडाली आहे. पाकिस्तानचे राष्ट्रपती आसिफ अली जरदारी यांच्या निवासस्थानी रात्री उशिरापर्यंत खलबतं सुरू आहेत. शनिवारी रात्री उशिरा झालेल्या निर्णयात संसदेचं आपत्कालीन अधिवेशन बोलावण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सोमवारी होणाऱ्या या अधिवेशनासाठी मध्यरात्री आदेश जारी करण्यात आले.
नागरिक तर घाबरवतात जे त्या बॉर्डर एरियामध्ये आहेत आणि मग ते हळूहळू मागे जायला सुरुवात करतात, तर तो एक भाग झाला. परंतु नागरिकांपेक्षा पाकिस्तानचे दहशतवादी पण घाबरलेले आहेत, कारण ते आता सीमेपाशी अजिबात नाही. पाकिस्तानच्या सैन्यातले अनेक जण तिथून पळून जात आहेत, म्हणजे नंबर जास्त नसेल पण पळून जाण्याची संख्या नक्कीच आहे. त्याच्यामुळे पाकिस्तान म्हणत आहे की म्हणजे रिटायर्ड लोक आहेत त्यांनी पण सैन्याकरता काम करावं. आणि नागरिक तर घाबरलेले आहेत, राजकीय नेतृत्व पण घाबरलेलं आहे.
युद्धाच्या धास्तीनं धास्तावलेल्या पाकिस्तानी सैन्यांसमोर तीव्र दारुगोळ्याची संकट आहेत. पाकिस्तानी सैन्यांसमोर दारुगोळ्याचं संकट. पाकिस्तानच्या दारुगोळ्याचा साठा वेगानं कमी होतोय. पाकची लष्करी साठवणूक फक्त 96 तासांची. दारुगोळ्याच्या अभावामुळे पाक लष्कर असुरक्षित स्थितीत. M109 howitzer तोफांसाठी आवश्यक 155 मिलीमीटरच्या शेल्सची टंचाई. BM-21 rocket सिस्टीमसाठी 122 मिलीमीटरच्या रॉकेट्सची टंचाई. दारुगोळा युक्रेनकडे वळवण्यात आल्यानं साठ्यावर परिणाम. दारुगोळ्याच्या टंचाईमुळे पाक सैन्यात घबराट आहे. 2 मेला झालेल्या स्पेशल कॉर्प्स कमांडर्स कॉन्फरन्समध्येही हा मुद्दा उपस्थित झाला होता.
की त्यांचा जो तोफखाना आहे त्याची ॲम्युनिशन फक्त 3-4 दिवसाची असावी. त्यांची शस्त्र सर्व्हिसेबल नाही आहे, त्यांना नवीन शस्त्र विकत घ्यायची आहे. आणि जसं मी एकदा पहिले पण म्हटलं होतं, त्यांना शस्त्र देण्याकरता चीन आहे, चीन त्यांना वाटेल तेवढी शस्त्र देऊ शकतो, चीन त्यांना वाटेल तेवढा दारुगोळा देऊ शकतो, परंतु हे 400-500 कोटी रुपयाचं विमान कोणी फुकट देणार नाही आहे, हजारो कोटी रुपयाचं ॲम्युनिशन कोणी तुम्हाला फुकट देणार नाही आहे. तर त्याच्याकरता पैसे देण्याची क्षमता पाकिस्तानची आहे का? त्यांच्याकडे फॉरेन रिझर्व्ह नाही आहे.
पाकिस्तानच्या सैन्यात आणि नागरिकात धास्तीचं वातावरण असतानाही पाकिस्तानचे पंतप्रधान मात्र उलट्या बोंबा मारताना दिसत आहेत. तुर्कीच्या राजदूतांच्या भेटीवेळी पाक पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी पहलगाम हल्ल्याची आंतरराष्ट्रीय पारदर्शक चौकशीची मागणी केली आहे. पाकिस्तानच्या उलट्या बोंबा. पहलगाम घटनेनंतर भारताकडून उकसवणाऱ्या कृती झाल्या. पाकिस्तानची प्रतिक्रिया संयमी आणि जबाबदार होती. पाकिस्तानने नेहमीच दहशतवादाचा तीव्र निषेध केला आहे. भारताने अद्याप कोणतेही ठोस पुरावे सादर केलेले नाहीत. पहलगाम हल्ल्याशी खोटेपणाने जोडण्याचा भारताचा प्रयत्न. सत्य शोधण्यासाठी विश्वासार्ह, पारदर्शक, तटस्थ आंतरराष्ट्रीय चौकशी व्हावी. अशा चौकशीत पाकिस्तान पूर्ण सहकार्य करेल. शाहबाज शरीफ, पंतप्रधान, पाकिस्तान. पहलगाम हल्ल्यात पाकिस्तानच्या सहभागामुळे ढळढळीत पुरावे समोर आल्यानंतरही पाकिस्तानचे पंतप्रधान उलट्या बोंबा मारून तटस्थ चौकशीची मागणी करतायत. दहशतवादाला खतपाणी पाकिस्तानातून घातलं जात असल्याची कबुली पाकिस्तानच्या मंत्र्यांकडूनच जाहीरपणे दिली जात असताना पाकच्या पंतप्रधानांची ही भूमिका संताप आणणारीच म्हणावी लागेल. पाकच्या पंतप्रधानांचा आंतरराष्ट्रीय पातळीवर बचावाचा हा प्रयत्न असला तरी वास्तव जगासमोर आहे. पहलगामच्या भीषण हल्ल्यानंतर पाकचे सत्ताधारी आणि सैन्यात भारताच्या कारवाईची धास्तीच या सगळ्यातून समोर येते. Bureau report, Pudhari news, Navi Delhi.